नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC GURU या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा स्पेशल व्हिडिओ आहे police Bharti 2018 आंदोलन पेटणार. तर विद्यार्थ्यांनो, आपण police Bharti करत असाल तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. खूपच महत्त्वाची बातमी आपल्यासमोर आहे आज का police Bharti 2018ला आंदोलन पेटणार की नाही पेटणार. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की शासनाने फक्त 5979 जागा या पोलीस भरतीसाठी काढलेल्या आहे. लाखो उमेदवार रिंगणात असून फक्त जागा या 6000 सुद्धा पूर्ण नाही, 5979 या केवळ जागा आहे. तर हा व्हिडिओ बघा, आपल्याला सर्व गोष्टी यातून समजेल, आपली पुढची दिशा काय असणार आहे तर आपण आज या व्हिडिओत बघणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या घंटीच्या बटनावर प्रेस करून आमच्या नवीन व्हिडिओ सर्वात प्रथम बघा. हा कुठलाही प्रमोशनचा व्हिडिओ नाही, यातून कोणत्याही प्रकारचे आम्ही पैसे कमावणार नाहीत, फक्त विद्यार्थ्यांच्या हितासाठी हा व्हिडिओ आज बनवायचं कारण आहे. कारण police Bharti 2018 आंदोलन होणार की नाही होणार, महामोर्चा होणार की नाही होणार, प्रत्येकजण लोकशाही पद्धतीने आंदोलन करत असतो आणि आपल्यालाही आता आंदोलनाची गरज आहे. तर विद्यार्थ्यांनो, बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, आपल्या मित्रांना कळवा. आणि आपण मोर्चा कधी काढणार आहोत, जर जागा फक्त 5979 जागा या निघणार आहेत तर आपण मोर्चा कधी काढणार आहोत, आपल्याला सर्व गोष्टीचं आता प्लॅनिंग करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक जण त्यांच्या मागण्यांसाठी मोर्चा काढत असतो आणि आपल्याला सुद्धा आता निर्णय घेण्याची गरज आहे. कारण 2-3 वर्षापासून आपण सर्व प्रयत्न करून अथक मेहनत करून इथपर्यंत पोहोचलो आहोत आणि जागा इतक्या कमी, म्हणून आपल्याला लवकरात लवकर आता निर्णय घेण्याची गरज आहे. आणि निर्णय कोण घेणार, तर प्रत्येकाला स्वतःलाच आता निर्णय घेण्याची गरज आहे. आपल्यासाठी कुणीही नाही, आपणच आपल्या शिल्पकार आहोत, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. आता बघू शकता police Bharti 2018 जागा कमी आल्या आहेत, कमी म्हणजे फक्त 5979 जागा आहेत. आणि या महाराष्ट्र राज्याची लोकसंख्येचा जर विचार केला तर 10 कोटींच्या आसपास महाराष्ट्र राज्याची लोकसंख्या आहे. पोलिसांची संख्या खूप कमी असून तरी पण शासनाने जागा या खूपच कमी काढलेल्या आहे. आता या गोष्टीवर विचार करत न बसता आता कृती करण्याची आपल्याला गरज आलेली आहे. तर लवकरात लवकर आपल्याला आंदोलनाला सुरुवात करावी लागणार आहे. कारण प्रत्येक जिल्ह्यात जर विचार केला तर फक्त 30 ते 35 जागा या प्रत्येक जिल्ह्यात आहे. आणि कॅटेगरीच्या उमेदवारांचा जर विचार केला तर काही ठिकाणी कॅटेगरीला एक सुद्धा जागा नाही, 0-0 जागा या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेल्या आहे. खुला उमेदवार असो, OBC असो, SBC असो, SC, ST, VJ, NT या सर्व कॅटेगरींसाठी खूपच कमी, म्हणजे काही ठिकाणी तर जागाच नाही. प्रत्येकाच्या मनात प्रश्न पडलेला आहे, इतका अभ्यास केला आपण 2-3 वर्षापासून फिजिकल सर्व गोष्टीची तयारी करतोय, पण इतक्या जागा कमी, तर आपलं भवितव्य काय राहणार आहे.
तर या लोकशाही पद्धतीने आपल्याला मित्रांनो आज आंदोलन करण्याची गरज पडलेली आहे. तर आपला नेता कोण असेल या आंदोलनाचा? तर आपल्या आंदोलनाचा कुणीही राजकीय नेता असणार नाही मित्रांनो. आपल्यालाच ठरवायचं आहे, आपण स्वतःच आपल्या नेता व्हायचा आहे, आपल्या रास्त मागण्या ज्या आहे या शासनापर्यंत पोहोचवायच्या आहे. कुणीही आपल्या मदतीसाठी धावून येणार नाही. आपला निर्णय आपल्याला स्वतःला घ्यायचा आहे, स्वतःच आपण नेता व्हायचा आहे. प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आपला मोर्चा गेला पाहिजे. सर्वप्रथम आपल्या मित्रांमध्ये चर्चा करून आयोजन करा आणि प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यापर्यंत आपल्या मागण्या पोहोचवा. जिल्हाधिकाऱ्याकडे मागण्या पोहोचवण्याचा अर्थ असतो की शासनापर्यंत या जिल्हाधिकारी हे आपल्या मागण्या पोहोचवतील आणि आपल्याला योग्य न्याय देतील. तर मित्रांनो, काहीतरी आपल्याला निर्णय हा घेणं गरजेचेच आहे. आपला नेता आपण जर झालो तर आपली मदत आपल्यालाच करावी लागणार आहे. आणि जर आपण आंदोलनाची दिशा, कधी आंदोलन, कोठे आंदोलन करायचं आहे, हे सर्व आपण सोशल मीडियाद्वारे आपण सर्व आपल्या मित्रांपर्यंत पोहोचू शकतो. आणि आपल्या मागण्या काय असणार आहे, तर प्रमुख मागणी ही असणार आहे की आपल्याला जागा वाढवून द्याव्या लागणार आहे शासनाला. आणि त्या जागा किती आहे हे आपण सर्व मित्रांनो चर्चा करायची आहे. खाली कमेंट बॉक्स असतो, कमेंट प्रत्येक विद्यार्थ्यांनी कमेंट करायचे आहे त्याच्या काय मागण्या असणार आहे. तर आपण आता पूर्ण तयारीनिशी संपूर्ण मागण्या कलेक्ट करून आपण या चॅनलवर अपलोड करतच जाऊ आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा. आपल्या हक्कासाठी लढायचं आहे, आता रडायची वेळ नसून आपल्याला लढण्याची वेळ आलेली आहे. तर लवकरात लवकर एकजूट व्हा आणि आपली ताकद या शासनापर्यंत दाखवा. जर आपण एकजूट झालो नाही तर आपली अशीच परिस्थिती होईल. आज यावर्षी 6000 जागा आल्या तर पुढच्या वर्षी 2000 किंवा 1000च जागा येतील आणि आपला भवितव्याचा प्रश्न हा गंभीर होणार आहे. तर लवकरात लवकर एकजूट व्हा आणि आपली ताकद दाखवण्याची आपल्याला गरज आहे मित्रांनो. आणि आपल्याला काही जर आपल्या काही प्रश्न असतील तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या कमेंट म्हणजे प्रत्येकाच्या कमेंट एकत्र होतील आणि सर्व ज्या रास्त मागण्या आहेत त्या आपण एकत्र करूया आणि सर्वांच्या मागण्या आपण या शासनापर्यंत पोहोचूया. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे प्रत्येक महाराष्ट्रातील खेड्या गावापर्यंत, शहरापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे आणि प्रत्येकजण जो पोलीस भरतीची तयारी करतो त्यापर्यंत ही माहिती मिळाली पाहिजे. जागरूक प्रत्येक उमेदवार जागरूक झाला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जर आवडला नसेल तर डिसलाईक करा. तुमचं म्हणणं काय आहे, तुमच्या मागण्या काय आहे, तुम्हाला आणखी काय वाटतं, काय करायला पाहिजे, ही प्रत्येक गोष्ट आमच्यापर्यंत कळवा. मित्रांनो, मी सुद्धा तुमच्यासारखा सर्वसामान्य उमेदवार आहे.
आणि परीक्षेमध्ये काय चाललेलं आहे हे आपण आता बघू शकतो. MPSCच्या मुलांचा नुकताच आता मोर्चा झालेला आहे, पण आता त्यांनी त्यांच्या मागण्या मांडल्या आहे, तर आपल्यालाही आता आपल्या मागण्या मांडण्याची गरज पडलेली आहे आणि आपण ही करू शकतो, एकजूट करू शकतो. सोशल मीडियाचा आपण जास्तीत जास्त वापर करायचा आहे मित्रांनो. जर अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांना पण सांगा आणि एकजूट होऊन आपण या लढ्यासाठी तयार राहायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.